निर्मळ, निकोप, निपक्ष हे ब्रीद घेऊन दैनिक महाभूमीची वाटचाल सुरू आहे. विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमेवर सुरू झालेले हे वृत्तपत्र अल्पावधीतच वाचकांच्या पसंतीस उतरले. हाच वाचकांचा विश्वास घेऊन आम्ही डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये पदार्पण करत आहोत.
नेहमीच महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील राजकीय घडामोडी आता डिजिटल महाभूमीवर.
मनोरंजन जगतातील असो किंवा क्रीडा जगतातील बातमी, Mahabhoomi Digital घेऊन येत आहे थेट तुमच्यापर्यंत.
हद्द कुठलीही असो, ओलांडता येते. टाकले पाऊल की विस्तारता येते. आम्ही घेऊन येत आहोत महाभूमीचा बहुवंशीय कट्टा.
शिक्षण क्षेत्रातील प्रत्येक अपडेट आपल्या प्लॅटफॉर्मवर.
गुन्हा, गुपित आणि शोध, क्राईम जगतातील संपूर्ण अपडेट फक्त Mahabhoomi Digital.
केवळ राजकीय, साहित्यिक, सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रातीलच नव्हे, तर तळागाळातील महिलांची यशोगाथा, बाई सारे विश्व जिच्या पायी आणि जिल्ह्यातील नवोदित साहित्यिकांसाठी हक्काचे व्यासपीठ.
आजपर्यंत ऐकलं, वाचलं, पण आता आम्ही दाखवू बातम्यांचं महाकव्हरेज. ती केवळ बातमी नसेल, तर तो असेल एका बातमीदाराचा आणि प्रेक्षकांचा संवाद आणि या संवादातून निघेल तो निष्कर्ष व्यवस्था बदलण्याचा.
डिजिटल महाभूमीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.